संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे मी. तर कशिश सोशल फाउंडेशनबद्दल करतो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये इंडियन आर्मीसोबत आपण तिथे सॅनिटरी पॅड पाचवा पर्व आहे. प्रत्येक पर्वामध्ये तुम्ही सगळे आपल्याला भेटतातच. मागच्या सीझनमध्ये पण तुम्ही सगळे होतात. तर ह्या सीझनचा हेतू असा आहे, 1 लाख सॅनिटरी पॅड्स हे ग्रामीण भागामध्ये जाऊन वाटप करणार आहे. तसेच बऱ्याचशा बचत गटाच्या महिला आहेत, त्यांना कार्यक्रमामध्ये बोलवून तिथे आमंत्रित करून तिथे त्यांना सॅनिटरी पॅड्स वितरण. पुरस्काराचा स्वरूप असा असतो आपला की कार्यक्रमाचं स्वरूप असा असतो की काही तर सिंगर, त्या लोकांना आपण तिथे पुरस्कार देतो. तसेच बाकीच्या क्षेत्रातील मान्यवर असतील, ज्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात चांगलं कार्य केलं असेल बऱ्याच वर्षांपासून, त्यांना आपण ते पुरस्कार प्रदान करतो. आणि दरवर्षी एक दुसऱ्या सीझनमध्ये आपण अमोल करचे म्हणून होते, त्यांना पुरस्कार दिला होता. ते ब्लाइंड क्रिकेटर होते. तर इंडिया पाकिस्तानच्या मॅचेसमध्ये पाच वेळा त्यांनी पाकिस्तानला पराभूत केलं होतं. तर हे आपल्यासाठी रिअल हिरोज आहेत. तर मागच्या वर्षी राजाराम वाणी म्हणून होते, त्यांनी देशासाठी एका कार्याच्या वेळेस त्यांना अपंगत्व प्राप्त झालं होतं. ह्या सीझनमध्ये विशेष सन्मान जो आहे तो सदाशिव घाडगे म्हणून आहेत. इंडियन आर्मीमध्ये होते. इंडियन आर्मीमध्ये पेट्रोलिंग करताना त्यांचा पाय लँडमाइनवर पडला होता आणि माइन ब्लास्ट झाल्यामुळे त्यांचा त्यांचा जो पाय आहे तो पाय नष्ट झाला म्हणून. तर हे खूप दुर्दैवी आहे, पण ती व्यक्ती खूप इन्स्पिरेशनल आहे. त्यामुळे त्यांना पुरस्कार देण्यामागचं कारण हे की त्यांच्याकडे बघून बाकीच्या तरुण पिढीला एक इन्स्पिरेशन मिळायला हवी की इंडियन आर्मीमध्ये आपण जॉईन करू शकतो. आजकाल असं झालंय की मुलगा मोठा होतोय तर आपल्याला त्यांना इंजिनिअरिंगमध्ये टाकायचं, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल किंवा कोणाला ॲस्ट्रॉनॉट व्हायचं असतं, पण इंडियन आर्मी जॉईन करायची आहे अशी कोणाची इच्छा नसते. तर जास्त करून हाच आपला प्रयत्न आहे की ह्या पुरस्काराच्या निमित्ताने एक इन्स्पिरेशन मिळावं म्हणून आपण हा पुरस्कार सोहळा करतोय. तसेच ॲक्टर कॅटेगरीमध्ये जे लोक आहेत, तर ते समीर चौगुले, आपले हास्य जत्रावाले, हार्दिक जोशी आहेत, हर्षद अतकरी आहेत, सुरुची अडारकर रानडे आहेत, चिन्मय उदगीरकर, योगेश शिरसाट, मिलिंद शिंत्रे आणि RJ संग्राम हे पुरस्कार स्वीकार करायला येणार आहेत.